नमस्कार, लपंडाव मालिकेचा आजचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. तर यामध्ये सखीच्या साखरपुड्याच्या कार्यक्रमासाठी सर्व पाहुणे आता इकडे जमलेले असतात. आता सर्वच जण खूप खुश असतात. तर तेव्हाच सरकार अनाऊन्समेंट करते की काय आहे ना, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आजच खूप घाई गडबडीमध्ये हा साखरपुडा पार पाडावा लागतोय. खरं तर आजचा दिवस खूप शुभ आहे आणि गुरुजींनीच तसं सांगितलं होतं की आजच साखरपुडा करून घ्या म्हणून इतक्या घाई गडबडीने असं कमी लोकांमध्ये साखरपुडा करावा लागतोय. पण लग्न मात्र खूपच थाटामाटात होणार. शेवटी कामत ग्रुप ऑफ इंडस्ट्रीजच्या एकुलत्या एका मुलीचं लग्न आहे हे. आता सर्वच जण खूप खुश असतात आणि सर्वच जण टाळ्या वाजवत असतात. पण ही मीनाक्षी काकू मात्र जी आहे ती मात्र अजिबातही खुश नसते, कारण हे लग्न होऊ नये असं तिला वाटत असतं आणि ती हाच विचार करत असते की अजूनही सखीने तो व्हिडिओ कसा पाहिला नाही आहे आणि सर्व कसं सुरळीतपणे सुरू आहे. नाही नाही, काही होऊन तिने हा व्हिडिओ मात्र पाहायलाच हवा आहे म्हणून. तर तेवढ्यातच तिथे गौतम काका येतो आणि हा गौतम काका नेहमीप्रमाणेच काहीतरी गाणं वगैरे म्हणत आलेला असतो आणि आल्या आल्यास तो सरकारला बोलतो की काय, कुठे आहे, कुठे आहे तो विकत घेतलेला सखीचा नवरा, लाचार नंबर 3 कुठे आहे तो, असं बोलून तो विचारत असतो सरकारला. आता मात्र सरकार फारच चिडलेली असते गौतम काकाचं असं बोलणं ऐकून. आता ही उर्मिला काकूही गौतम काकाला गप्प करण्याचा प्रयत्न करत असते, मात्र गौतम काका काही केल्या कुणाचंही ऐकत नाही, तो मात्र त्याचं बोलणं सुरूच ठेवतो. आता मात्र सरकार फारच चिडलेली असते. आता सखी जी असते ती काकाला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत असते की असं बोलू नकोस वगैरे, तू चुकीचं समजतोयस असं. पण सरकार मात्र तिला थांबवते आणि ती स्वतःच मग गौतमला विचारत असते की येणार आहे ना, येणार आहे, सखीसाठी निवडलेला मुलगा जो आहे ना तो सुद्धा येणार आहे. काय आहे ना, कारण तो मुलगा जो आहे तो मी निवडलेला आहे, त्यामुळे तो येणार नाही किंवा पळून जाईन वगैरे असं काहीही होणार नाही. आणि बाय the way, तू काय गिफ्ट आणलं आहेस बरं सखीच्या होणाऱ्या नवऱ्यासाठी? नाही म्हणजे जावयासाठी सासऱ्याने काहीतरी गिफ्ट तर आणायलाच हवं ना, काय आणलं आहेस बरं तू, असं विचारून आता ती त्या गौतम काकाचा खरं तर अपमानच करत असते. आता मात्र या उर्मिला काकूचं तोंडसुद्धा जरा पडलेलंच असतं. तर सखी सरकार जी असते ती आता सखीला सांगत असते की अगं हो, होणार आहे आज तुझा साखरपुडा, येणार आहे तो मुलगा म्हणून. पण मात्र ती या गौतम काकाचा अपमान करण्याचा एकही चान्स मात्र ती सोडत नाही. आता हे सर्व पाहून खरं तर ही मीनाक्षी काकू जी असते ती खुशच झालेली असते, कारण तिला हेच वाटत असतं की कार्यक्रमामध्ये काहीतरी तमाशा तर नक्कीच झाला पाहिजे आणि काही करून हे लग्न तर मोडायलाच हवं म्हणून. मग सरकारचं लक्ष त्या गौतम काकाच्या दारूच्या बाटलीकडे जातं व विचारते, हे गिफ्ट देणार आहेस का तू जावयाला वगैरे, असं करून ती तिचा अपमानच करत असते.
तर तेवढ्यातच दार वाजतं आणि सरकार अनाऊन्समेंट करते की हे काय आलेच पाहुणे, सखीचा होणारा नवराच आला आहे म्हणून. असं बोलून ती एका नोकराला दार उघडायला सांगते आणि दार उघडताच पाहते तर समोर काय, समोर असतो तो कान्हा आणि हातामध्ये पाहुण्यांच्या कुठल्या अशा वस्तूंच्या पिशव्या वगैरे त्याच्या हातामध्ये असतात. तर आता मात्र सर्वच त्याच्याकडे पाहत असतात, कारण सर्वांना हेच वाटत असतं की आता हाच सखीचा होणारा नवरा आहे की काय. त्यामुळे खरं तर सर्वच आश्चर्यचकित झालेले असतात आणि सरकार पण थोडीशी चिडलेली असते कान्हावर की हा आता कशाला की इथे आला आहे म्हणून, ह्याला कळत नाही का. मात्र ही घरातील सर्व मंडळी आणि आलेले सगळे पाहुणेसुद्धा आश्चर्यचकित झालेले असतात. सखी स्वतःसुद्धा गोंधळलेलीच असते की काय याच्यासोबत, कान्हासोबत लग्न करून देणार आहे का आई माझं. तेव्हा सरकार जी असते ती सखीला खुणावते की नाही, हा नाही आहे तुझा नवरा, येतोय म्हणून असं सांगते. तर मग कान्हा पण आता सर्वांना सांगतो की नाही नाही, मी नाही, हे पाहुण्यांच्या सामानाची बॅग आहे ही, पाहुणे पण आलेच आहेत म्हणून. तर मग सरकार आता इशाऱ्यानेच दुसरं दारही उघडायला सांगताच नोकर जो असतो त्यांचा तो दुसराही दार उघडतो आणि आता इथे एंट्री होते ती सखीच्या नवऱ्याची, होणाऱ्या नवऱ्याची. तर त्याचं नाव असतं सिद्धार्थ. तर मग आता ही सरकार परत एकदा अनाऊन्समेंट करते आणि सर्वांना सिद्धार्थचं नाव वगैरे पूर्ण सांगते की आणि तो कुठल्या अशा टेक्स्टाईल कंपनीच्या मालकांचा एकुलता एक वारसदार आहे वगैरे असं काहीच ती ओळख करून देत असते त्याची. आणि त्याला ती आत यायला सांगते. तर त्याच्या मागोमाग त्याचे आई वडील जे असतात ते पण आता इथे घरामध्ये येतात आणि ते घरामध्ये आल्यानंतर ही तेजस्विनी जी आहे ती सर्वांशी त्यांची ओळख वगैरे करून देत असते म्हणून सर्व मंडळींची, म्हणजे तो सिद्धार्थ, त्याची आई, त्याची बाबा वगैरे या सर्वांशीच ती घरातल्या सगळ्या माणसांसोबत जी असते ती ओळख वगैरे करून देत असते. तर सर्वच खूप खुश असतात, इथे थोडं आनंदाचं वातावरण असतं. आणि आता ती सखीलाही विचारते, सखी काय गं, आवडला ना मुलगा, आवडला ना? तर आता सखी खूप गोड लाजते. मग त्यानंतर सरकार सर्वांना सांगते की हो आवडला आहे सखीला, तिच्यासाठी निवडलेला मुलगा जो आहे तो आवडलेला आहे म्हणून, शेवटी काहीही झालं तरी माझी निवड आहे आणि ती सखीला आवडणारच म्हणून वगैरे. व ती सखीलाही सांगते की सर्वांना नमस्कार कर म्हणून. तर सखीही सर्वांना नमस्कार करते. तर आता सखी आणि तो सिद्धार्थ जो असतो तो एकमेकांकडे पाहत असतो. मग आता ही सरकार सखीला थोडंसं सावध करते आणि बोलते की सर्वांनाच बोलते की आता आपण सर्व एकमेकांशी ओळख वगैरे करून घ्या आणि साखरपुड्याला अजून टाईम आहे तोपर्यंत ह्या दोघांनाही गप्पा मारायला, एकमेकांच्या आवडीनिवडी वगैरे जाणून घ्यायला थोडासा वेळ द्या म्हणून वगैरे. आणि त्या मुलाला खूप थोडंसं रागातच विचारते, बोलाल ना? तर त्यावर तोही मान डोलावतो. यावरूनच समजून येतं की हा नक्कीच तिने खरंचच गौतम काकाने सांगितल्याप्रमाणे विकत आणलेलाच मुलगा असणार आहे म्हणून.
तर ही मीनाक्षी काकू मात्र अजूनही चक्रावलेलीच असते की हे काय, अजून सखीने तो व्हिडिओ पाहिलेला नाही आहे आणि तिने जर तो व्हिडिओ नाही पाहिला तर मात्र हे लग्न असंच होईल, काही करून हे लग्न मला मात्र मोडायचं आहे म्हणून. आणि त्यासाठीच ती आता सर्वांपासून लपून छपून सखीच्या रूममध्ये येते आणि सखीचा मोबाईल घेते. पण तिला कळत नसतं की हा मोबाईल आता सखीपर्यंत कसा पोहोचायचा म्हणून. त्यातच तिला सुचतं व ती कुल्फीला आवाज देते. तर इकडे तो मुलगा आणि सखी जी असते ती बोलत बसलेली असते, पण सखीने घातलेलं एक कानातलं जे असतं ते थोडंसं तिरपं झालेलं असतं आणि हे मात्र कान्हाच्या लक्षात येतं आणि तो इकडूनच सखीला खुणावत असतो की कानातलं जे आहे ना ते तिरपं झालेलं आहे म्हणून. तर सखीच्याही ते लक्षात येतं आणि सखीही मग ते कानातलं वगैरे ते व्यवस्थित करून घेते म्हणून. तर इकडे हा मुलगा जो असतो तो सखीला सांगत असतो की त्याला ट्रॅव्हलिंग वगैरे करायला आवडतं, तो कुठल्याशा टेक्स्टाईल कंपनीचा मालक आहे वगैरे असं यांचं बोलणं इकडे सुरू असतं. तर ही मीनाक्षी काकू काय करते, आता कुल्फीला आवाज देते, तिच्याकडे तो मोबाईल देते आणि बोलते, अगं हे बघ तुझ्या सखी दीदीचा मोबाईल ना इथेच आहे आणि तूच बोलली होतीस ना की तुला सखी दीदीसोबत फोटो काढायचा आहे म्हणून, आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत फोटो काढायचा आहे म्हणून, मग हे घे सखी दीदीचा मोबाईल घे आणि जा बरं त्यांच्यासोबत छान सेल्फी काढ म्हणून. ती कुल्फीकडे सखीचा मोबाईल देते आणि तिला पाठवून देते. आता खरं तर ही कुल्फी पण खूप खुश असते, कारण तिला खरोखरच या दोघांसोबत फोटो काढायचा असतो म्हणून. पण कुल्फी खाली येऊन बघते तर ते दोघे बोलत बसलेले असतात, त्यामुळे कुल्फीची काही हिंमत होत नाही त्यांच्याकडे फोटो काढण्यासाठी जाण्याची. तर ती कान्हाला सांगते की अरे मला ना ह्यांच्यासोबत ह्या दोघांसोबत सेल्फी काढायचा आहे, पण बघ ना ते दोघे बोलत बसले आहेत म्हणून. मग कान्हा तिला बोलतो, मग काय झालं ते बोलत बसली आहे तर तुला सेल्फी काढायचा आहे ना, मग ठीक आहे आपण जाऊयात त्यांच्याकडे म्हणून. असं बोलून कान्हा कुल्फीला सखीकडे घेऊन जाण्यासाठी निघतोच, पण तेवढ्यातच सरकार अनाऊन्समेंट करतात की आता सर्वांनी इकडे या म्हणून आपण साखरपुड्याचा अंगठी घालण्याचा कार्यक्रम वगैरे करूयात म्हणून. तर आता सखी आणि तो मुलगाही उठतो आणि तिकडे सरकारकडे निघालेले असतात जाण्यासाठी. पण तेवढ्यातच मग हा कान्हा जो असतो तो सखीला आवाज देतो व थांबवतो व बोलतो की ह्यांचं म्हणजे कुल्फीचं तुमच्याकडे काहीतरी काम आहे म्हणून. तर कुल्फी सांगते की मला तुमच्या दोघांसोबत एक सेल्फी काढायचा आहे, काढाल ना तुम्ही माझ्यासोबत फोटो? त्यावर सखी बोलते हो हो का नाही बरं. आणि आता छोटी कुल्फी जी असते ती सखी आणि तिच्या होणाऱ्या नवऱ्यासोबत सेल्फी काढत असते. पण आता मात्र ही काकू म्हणते की अजूनही हिने व्हिडिओ पाहिला नाही, आता काय करू? आणि ती पटकन परत एकदा तो व्हिडिओ जो असतोय तो सखीच्या मोबाईलवर सेंड करते. आता सेल्फी काढतानाच नोटिफिकेशन आल्यामुळे कुल्फी काय करते की तो ओपन करते आणि बोलते, अगं सखी दीदी तुला मेसेज आलाय, कसला तरी व्हिडिओ आहे म्हणून.
आता सखी तिच्या हातातनं मोबाईल घेते आणि तो व्हिडिओ पाहत असते. आता मात्र ही मीनाक्षी काकू खरंच खूप खूपच जास्त आनंदून गेलेली असते, कारण तिला हेच तर पाहिजे असतं. तिला हेच पाहिजे असतं की सखी तो व्हिडिओ पाहिल आणि ती या सरकारचा म्हणजेच तेजस्विनीचा काळा चेहरा या सखीसमोर येईल, तिला कळेल की याने कसं नाटक केलं होतं सखीला परत बोलवण्यासाठी आणि सखी या लग्नाला नकार देईल आणि सखीने लग्न न केल्यामुळे ही प्रॉपर्टी वगैरे सत्ता वगैरे सगळं काही सरकारच्या हातातून निघून जाईल म्हणून. आता मात्र व्हिडिओ पाहिल्यानंतर सखी फारच चिडलेली असते. तिच्या आईचा खरा चेहरा तिच्यासमोर आलेला असतो. ती खूप चिडत चिडतच सरकारकडे जाते व सरकारला काही काही बोलत असते. ही मीनाक्षी काकू मात्र आता फारच खुश असते व हा तमाशा पाहत असते. मग ती बोलत असते, बस बस झाले तुझे हे नाटकं, काय नाटक लावलं आहेस तू, तू माझ्या प्रेमाची अशी थट्टा केलीस का, असं काहीसं ती आता सरकारला बोलत असते. मात्र सरकारलाच कळत नसतं की आत्तापर्यंत तर ही ठीक होती आणि आईला अचानक असं काय झालं की ही इथे आली आणि असं इतकं पाहुण्यांसमोर इतका आवाज चढवून माझ्याशी अशा भाषेमध्ये काय बोलतीये म्हणून, हे सरकारलाही काही कळत नसतं. आणि सखीचा इतका वाढलेला आवाज पाहून खरं तर तिथे आलेले पाहुणे आणि घरातले सर्वच माणसं खूप शॉक झालेले असतात. त्यांनाही काहीच कळत नसतं की हे नक्की काय सुरू आहे, काय चाललेलं आहे म्हणून. पण खरं तर तेजस्विनी फार चिडलेली असते सखीवर, पण पाहुण्यांसोबत ती काही बोलू शकत नसते, त्यामुळे मग ती सखीचं ऐकून घेत असते. तर आता ही सखी खूप ओरडत असते, अगं तू एकदा एकदा फक्त मला असं प्रेमाने सखी म्हणून आवाज दिला असतास ना तरीही मी लगेच धावत पळत घरी आले असते तुझ्यासाठी, पण तू मात्र काय केलंस, हे सगळं नाटक केलंस तू मला घरी बोलावून घेण्यासाठी, प्रेमाचं नाटक केलंस तू. अगं मला तुझ्याकडनं कसलीही अपेक्षा नाही आहे, मला फक्त इतकंच वाटतं की तू माझ्यावर प्रेम करावंस म्हणून, मला फक्त आणि फक्त तुझं प्रेम हवं आहे म्हणून, आणि त्याचंही तू हे असं नाटक केलंस तर. तर आता सरकार तिला ओरडते की शांत बस, तमाशा करू नकोस म्हणून. आता मात्र सखी फारच चिडलेली असते व बोलते, तमाशा तर आता होणारच म्हणून. आणि ती आता तिचा मोर्चा कान्हाकडे वळवते आणि कान्हाजवळ येताच त्याला धाडकन एक कानाखाली जोरात ठेवून देते. आता मात्र सर्वच जण तिच्या अशा वागण्याने अजून जास्त आश्चर्यचकित होऊन जातात. कोणाला काहीच कळत नसतं की हे नक्की काय चाललंय सखीचं वगैरे. आता ते सखीचा होणारा नवरा, त्याचे आई वडील वगैरे जमा झालेले पाहुणे सर्वच खूप जास्त गोंधळून गेलेले असतात आणि सखीच्या अशा वागण्याने सरकार पण थोडीशी गोंधळलेलीच असते की अचानक इतकी डेअरिंग कुठून आली हिच्यामध्ये, ही तर जास्त साधी भोळी दिसत होती ना, आणि अचानक कशी काय ही अशी वागायला लागली. आता हिने कानाखाली मारताच ती सरकारही धावत पळत लगेच सखीकडे येते व सखीला बोलते, तू काय करतीयस, काय बोलतीयस, कळतंय का तुला काही? त्यावर सखी कान्हाला बोलते की अरे तू सुद्धा या सगळ्यामध्ये सामील होतास का? म्हणजे मी काय केलं, मी तर फक्त तुला एक चांगला मित्र समजत होते, पण मला नव्हतं माहीत की तू पण आईला मिळालेला आहेस म्हणून. आणि आता तिच्या आईला विचारते, काय खरं आहे ना, म्हणजे हा मुलगा वगैरे जे आहे ते सुद्धा तू पैसे देऊन विकतच आणलेला असशील. आणि जोरात ओरडून त्यांना विचारते, तुम्ही तरी खरे आहात ना की तुम्हाला पण विकत घेतलेला आहे पैसे देऊन म्हणून? खरं सांगा मला इथे नक्की काय चाललेलं आहे म्हणून. आता मात्र हे जे मीनाक्षी काका, परशुराम, मीनाक्षी काकू, परशुराम काका वगैरे की ही उर्मिला काकू आणि गौतम काका हे घरातले माणसं जे असतात ना ते खरंच खूप शॉक होऊन जातात. ती कुल्फी पण खूप आश्चर्यचकित झालेली असते सखीचं असं रूप पाहून. सर्वांना कळत नसतं ना की काय चाललंय म्हणून. आणि आता आपला इतका अपमान होतोय वगैरे पाहून ह्या मुलाकडे तर बोलायला काहीच शब्द नसतात. त्याचे आईवडीलही शांतच आश्चर्यचकित होऊन शांतच बसलेले असतात, कारण ते खरंचच विकत आणलेले असतात पैसे देऊन म्हणून. सखी मात्र खूप जास्त भडकलेली असते व विचारत असते, काय काय मग सरकार, या लोकांनाही तुम्ही विकतच आणलं असेल ना वगैरे, तर मला हे लग्नच करायचं नाही वगैरे असं काहीसं ती बोलत असते. तर तेवढ्यातच ती मीनाक्षी काकू पुढं होते व बोलते, असं कसं? अव सरकार तिच्याकडे रागाने पाहते. मग ती मीनाक्षी काकू बोलते, अगं म्हणजे तुला आज साखरपुडा करायचा नाही आहे का? आज तुझी इच्छा नसेल तर जाऊ देत गं, आपण परत कधीतरी करूयात 2-4 दिवसाने वगैरे. मात्र सखी आता ओरडूनच बोलते, नाही काकू, मला हे लग्नच करायचं नाही आहे. मी सखी कामत आज तुम्हा सर्वांना सांगते की हे लग्न मोडलंय, आता हे लग्न होणारच नाही आहे. आणि याच मुलाशी काय, सरकारने निवडलेल्या कोणत्याच मुलाशी मला लग्न करायचं नाही आहे. मुळात मला लग्नच करायचं नाही आहे म्हणून. माझ्या तेव्हा सरकार तिला समजावत असते, हे काय करतेस तू, काय बोलतेस हे, तुझं लग्न व्हावं ही तुझ्या बाबांची इच्छा होती म्हणून तुझं लग्न लावून देतीये मी, समजलं का तुला? नाहीतर मलाही काही हौस नाही आहे तुझं लग्न करायची वगैरे, असं काहीसं तिला बोलत असते. आता मात्र सखीचं हे रूप पाहून खरं तर गौतम काकाला खरंच तिचं खूप कौतुक वाटत असतं आणि तो एकटाच खुश असतो की सखी स्वतःसाठी स्टँड घेतीये, ती स्वतःसाठी लढतीये, सरकारचा खरा चेहरा तिला समजला आहे हे पाहून. आता मात्र हे घरातले बाकी सर्वजण खूपच चकित झालेले असतात की सखीची इतकी हिंमत कशी काय झाली की ती सरकारच्या विरोधात जातीये वगैरे. आणि मीनाक्षी काकू ती तर फारच खुश असते, कारण तिचा डाव आता सक्सेसफुल झालेला असतो. आता हा गौतम काकाही खूप खुश झालेला असतो व तो हसत हसतच बोलतो की काय काय मग आणि या मुलाचा चेहरा तो तर पाहण्यासारखाच झालेला असतो सखीने असं बोलल्यानंतर वगैरे. आणि ही जी तो मुलगा मध्येच सरकारला बोलतो की काय हे लग्न मोडलं आणि मग आमच्या पैशांचं काय? आता मात्र सखीच्या लक्षात येतं की आपण बोलल्याप्रमाणे खरंचच या मुलाला विकत घेतलेला आहे म्हणून. आणि आता तर ती फारच चिडून जाते आणि सरकारला बोलत असते, नाही पैशाने वस्तू विकत घेता येतात पण नवरा, तू माझ्यासाठी नवरासुद्धा पैशाने विकत आणलास म्हणून. आता मात्र सरकार फारच भडकते व तिला बोलत असते, हे मी तुझ्यासाठी करते, नाहीतर मला तुझ्या लग्नाचं काही घेणं देणं नाही आहे, तुझ्या बाबांची इच्छा होती म्हणून करते वगैरे असं खूप तिला कन्व्हिन्स करण्याचा प्रयत्न करत असते. आता हा काका फारच चिडतो आणि बोलतो, काय लाचार लोक, लाचार लोकांची गर्दी इथे ना दिवसेंदिवस वाढतच चालली आहे, आउट, निघायचं इथून, पटकन निघायचं आमच्या घरातून म्हणून. असं बोलून तो त्या सर्व आलेल्या पाहुण्यांना आणि तो जो सखीसाठी मुलगा निवडला होता तो आणि त्याचे आईवडील जे असतात त्या सगळ्यांना घरातून हाकलवूनच देतो. आता खरं तर हा गौतम काका खरंच खूप खुश असतो सखीसाठी आणि ती मीनाक्षी काकू एक, कारण तिचा डाव तर सक्सेसफुल झालेला असतो, त्यामुळे तो तर एक वेगळाच विषय आहे. आता मात्र हे सर्व पाहुणे वगैरे गेल्यानंतर ही सरकार फारच चिडलेली असते आणि ती सखीला बोलायचा किंवा सखीला समजावण्याचा प्रयत्न करत असते की मग कोणाशी कोणाशी लग्न करणार आहेस तू? लग्न तर मी तुझं करूनच राहणार आहे, तुझं लग्न मी करूनच देणार आहे काहीही झालं तरी, आणि तेही मीच निवडलेल्या मुलासोबत तुला लग्न करावं लागणार आहे म्हणून, त्यामुळे तू जास्त बोलू नकोस, फारच बोलायला लागली आहेस तू वगैरे असं काहीसं ती बोलत असते. सखी मात्र तिला साफ नकार देते की तू निवडलेल्या कुठल्याही मुलाशी मी आता लग्न वगैरे करणार नाही आहेस म्हणून, तुझा खरा चेहरा माझ्यासमोर आला आहे, मी आता लग्नच करणार नाही, मी माझ्या बाबांची स्वप्न वगैरे पूर्ण करणार आहे म्हणून. आता हे चिडलेलं रूप पाहून तेजस्विनीचं खरं तर घरातले सर्वजणही थोडेसे नरमलेलेच असतात, पण सखी मात्र तिला अजिबातही घाबरत नसते. तेजस्विनीला हेच वाटतं की मी थोडंसं ओरडलं वगैरे बोललं तर सखी नेहमीप्रमाणे घाबरेल आणि मी तिला नेहमीप्रमाणे गुंडाळेल म्हणून, पण मात्र असं काही एक होत नाही. आणि ती परशुरामला आवाज देते व त्याच्याकडनं काही फोटोज घेऊन सखीला दाखवते व बोलते, हे घे आणि यातून एक मुलगा सिलेक्ट कर आणि ह्यातून तू जो मुलगा निवडशील ना त्याच्याचसोबत तुझं लग्न होईल म्हणून. आता मात्र सखी खूप चिडते व हसतच बोलते, तिच्या हातातनं ते फोटो घेते व अशी जोरात उधळून देते व बोलते की अजिबातही नाही, तू निवडलेल्या कुठल्याही मुलाशी मला लग्नच करायचं नाही आहे म्हणून.
मुळात मला लग्नच करायचं नाही आहे आणि माझ्या बाबांच्या इच्छेखातर जर मी लग्न केलं ना तर स्वतःसाठी मुलगा मी स्वतः शोधणार आहे म्हणून. तू शोधलेल्या कुठल्याही मुलासोबत मी अजिबातही लग्न करणार नाही आहे म्हणून. आता सखी फारच चिडलेली असते, पण सरकार जी असते म्हणजेच तेजस्विनी ती मात्र सखीवर हसत असते की काय तू तू निवडणार आहेस मुलगा स्वतःसाठी म्हणून. तिला खरं तर सखीवर खूप हसू येत असतं. सखी मात्र तिच्या मतांवर फार ठाम असते, कारण तिला कळून गेलेलं असतं की आता आपण ही जे काही करते ते सर्व काही नाटक करते, माझ्या प्रेमापोटी वगैरे काही करत नाही आहे म्हणून. त्यामुळे आपण हिच्या जर नादी लागलो तर ही परत एकदा असाच कुणीतरी पैसे देऊन विकत आणेल एखादा मुलगा आणि हे सर्व परत सुरू होईल म्हणून. आता मात्र सखी तिला खडसावून सांगते की मी स्वतःचा मुलगा स्वतः शोधणार आहे म्हणून आणि तिथून जायला निघते. आता खरं तर असं बोलल्यानंतर ही तेजस्विनी जी असते ती सखीवर फार फार चिडलेली असते, पण ती काही बोलूही शकत नसते सखीला. सखी तिला सडेतोड उत्तर देते व तिथून जायला निघते आणि सखी जायला निघणार तेवढ्यातच तेजस्विनी तिला थांबवते व बोलते, कसा कसा शोधणार आहेस तू मुलगा, सांग ना, आहे काही डोक्यात प्लॅन की मुलगा कसा शोधायचा आहे काय वगैरे, की मग तू स्वतःचं स्वयंवर रचणार आहेस आता? तर मग आता ही असं बोलल्यानंतर ही सखी जी असते ती थोडासा विचार करते व हसतच तिला बोलते की हो, आयडिया तर चांगली आहे, खूपच छान आयडिया आहे हं ही. मग मी सखी कामत आता तुम्हा सर्वांदेखत सांगते की सरकारने निवडलेल्या कुठल्याही मुलाशी मी लग्न करणार नाही आणि मी स्वयंवरच करणार आहे, मी स्वतःच मुलगा निवडणार आहे म्हणून. आता मात्र तिचं हे बोलणं ऐकून, तिचा हे रूप पाहून तेजस्विनी मात्र खरंच खूप आता फार चिडलेली असते. तर ही जी मीनाक्षी काकू असते ना ती मात्र फारच खुश झालेली असते आणि खरं तर तो गौतम काकासुद्धा खुश असतो की सखी आता स्वतःसाठी लढायला शिकलेली आहे म्हणून. ती फक्त आता साधी भोळी राहिलेली नाही आहे किंवा तिच्या आई आई करत आईच्या प्रेमासाठी तिच्या मागे पुढे धावणारी मुलगी राहिलेली नाही आहे म्हणून. तिला तिच्या आईचा खरा चेहरा तिच्या समोर आलेला आहे म्हणून. आणि ही मीनाक्षी काकू ही तर थोडी खुशच असते. पण बाकीचे जे घरातले माणसं असतात की परशुराम काका असतो, ती उर्मिला काकू वगैरे असतो, कुल्फी वगैरे, हे सर्व लोक जे असतात ते मात्र फारच गोंधळून गेलेले असतात सखीचं हे रूप पाहून. आणि आता त्यांनाच कळत नसतं की तेजस्विनी आता पुढे काय करेल काय नाही म्हणून. तर नेहमीप्रमाणे हा गौतम काका खूप खुश झालेला असतो आणि तो आता दारू पीत पीतच सरकारजवळ येतो आणि नेहमीप्रमाणे त्याचं गाणं म्हणत असतो, कशी नशिबाने थट्टा आज मांडली. हे मात्र त्याचं नेहमीचं गाणं आहे. कुठलाही सीन असो तो सरकारसमोर हेच गाणं म्हणत असतो.
आता मात्र सरकार फार चिडते आणि उर्मिलाला इशारा करते. त्यानंतर उर्मिला जी असते ती कुल्फीला आणि त्या गौतम काकाला घेऊन तिथून चालली जाते. त्यानंतर ते गेल्यानंतर ती परशुरामलाही इशारा करते आणि परशुरामही त्या मीनाक्षी काकूला घेऊन जो असतो तो तिथून निघून जातो. आता मात्र ही फारच चिडलेली असते. तिथे फक्त आणि फक्त कान्हा शिल्लक असतो. ती कान्हालाही नजरेनेच इथून निघ म्हणून सांगते आणि कान्हाही तिथून निघून जातो. आता ही एकटीच स्वतःशी बोलत असते की तू लग्न कसं करत नाहीस ना, पाहतेच मी म्हणून. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की सखी जी असते ती आता एक व्हिडिओ इंटरनेटवर एक व्हिडिओ अपलोड करते आणि त्यामध्ये तिने सांगितलेलं असतं की मी सखी कामत आणि मला स्वयंवर करायचं आहे म्हणून, तर जे कोणी इच्छुक मुलं असतील वगैरे त्यांनी कॉन्टॅक्ट करा वगैरे असा काहीसा एक तिने व्हिडिओ इंटरनेटवर पाठवलेला असतो सर्वांना. तर इकडे हा कान्हा आणि त्याचा मित्र जो असतो तो त्यांच्या घरी विचार करत बसलेले असतात की हे सर्व काय होऊन बसलं वगैरे. आणि तो कान्हाचा मित्र जो असतो तो त्याला समजावत असतो की हो, हे सर्व काही ठीक आहे, पण तू इथे कशासाठी आलेला आहेस काय वगैरे ते मात्र तू विसरू नकोस. तुझं काय काम आहे, तू कुठल्या कामासाठी इथे आलाय हे मात्र तू विसरता कामा नये. आणि आता सरकार इकडे सखीच्या रूममध्ये येते, पण सखी मात्र तिच्यावर फारच भडकलेली असते व विचारते, काय काय केलं आहेस तू हे सर्व मूर्ख मुलगी, तुला कळतंय का तू हे काय केलं आहेस म्हणून, तू काय करायला जे करायला तू नको होतं तेच केलं आहेस तू. आणि ती सखीवर हात उचलणार तेवढ्यातच सखी तिला रोखते व बोलते, माझं लग्न मी माझ्या मर्जीनेच करणार आहे म्हणून वगैरे.